SANGLI नजीकच्या हरिपुरात चोरट्यांचा धुमाकूळ, एका रात्री दोन मंदिर आणि दोन घरांमध्ये घरफोडी, सोन्या चांदीच्या दागिन्यांसहित लाखोंचा ऐवज लंपास, घटनास्थळी SANGLI ग्रामीण पोलीस दाखल. SANGLI शहरानजीक असणाऱ्या हरिपूर या तीर्थस्थळी रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय आणि यामध्ये चोरट्यांनी दोन मंदिरांवर चोरी करत मूर्त्यांवरील ऐवज लंपास केलाय. तर अन्य एका घरातील अर्ध्या तोळ्याची अंगठी तर एका घरात 3 लाख रुपये रोख आणि सोन्याचे दागिने लंपास केले आहेत. सकाळच्या सुमारास घरफोडीचा प्रकार उघडकीस आल्यानंतर SANGLI ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि यावेळी SANGLI ग्रामीण पोलिसांनी श्वान पथकाच्या माध्यमातून चोरट्यांचा माग काढण्याचा प्रयत्न केला. मात्र आकाशवाणीच्या दिशेने श्वानाने माग काढला, मात्र ते आकाशवाणी रोडला घुटमळले. या घटनेनंतर पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस निरीक्षक रामाघरे यांच्यासहित SANGLI ग्रामीण पोलिसांनी चारही ठिकाणी पाहणी केली. तसेच चोरट्यांच्या शोधासाठी पथके रवाना केली आहेत. एकाच रात्री 4 ठिकाणी चोरीच्या घटना घडल्यामुळे हरिपूरवासियांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. घटनेचा अधिक तपास SANGLI ग्रामीण पोलीस करत आहेत.
रात्री SANGLI ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील हरिपूर या गावात या घरी त्या ठिकाणी चोरी झालेली आहे. ही घटना जी आहे ती रात्री 2:30 ते 3च्या दरम्यान झाल्याचा अंदाज आहे. त्याच पद्धतीनं CCTV footage देखील आम्हाला त्या ठिकाणी मिळालेला असून त्यामध्ये संशयित आरोपी दिसून येत आहेत. तर त्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास करून त्या ठिकाणी आरोपी अटक करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.